आपण एक काम करू, साधू महाराजला विचारू की हे कोण गेलं का दोघं तिघे चार जण.
अरे साधू महाराजांना तपस्यामध्ये लीन आहे तो, त्याला भंग करून फायदा नाही, तर आपण श्राप देवा तो काहीतरी.
ह्यो जाम तपस्यावाला साधू त्याला नक्की काहीतरी माहिती आहेलच. आणि ऑटोच भलाई ना, ते बाजूनेच गेले ना त्यांना नक्की मग बरोबर बरोबर हे बाजूनच गेले ते.
अरे जीवन दादा आणि झापरू दादा, मी फक्त ते वडाखाली बघितलं तर कट्टा गेलं काय गेलं ते काय माहिती नाही म्हणा. पण आपण साधू महाराजला उठून विचारू.
साधू महाराज, साधू महाराज, जरा उठता का? थोडंसं काम आहे तुमच्याजवळ आम्हाला. उठता का साधू महाराज?
कोण आहे माझी तपस्या भंग करायला? कोण आहे तुम्ही?
साधू महाराज, साधू महाराज, सॉरी सॉरी, पण काय करणार, आम्हाला अडचणीमध्ये आहात म्हणून तुम्ही आम्हाला दिसले बरं, तुम्हाला विचारू बरं. तुम्ही अंतरामी वाटत हिमालयाचे आलेले बाबा वाटत तुम्ही आम्हाला. तुम्ही खूप योगी आहेत, योगी.
अरे मूर्खांनो, माझी तपस्या का भंग केली तुम्ही? हा, मी तपस्या शिव शिव भोलेनाथची तपस्या चालू होती, तुम्ही अचानक माझी तपस्या भंग केली. आता तुम्हाला मी श्राप देऊ का काय करू?
साधू महाराज, आम्हाला शाप बी काय देऊ नको, आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या. आम्ही एक मिशनवर निघलो.
ठीक आहे ठीक आहे, यावेळी तुम्हाला माफ करतो, पण काय समस्या आहे ते सांगा मला, नक्की त्याचं निवारण करेन.
साधू महाराज, काय नाही, फक्त तुम्हाला एकच विचार होता. इकडून एक मोठा मोठा धिप्पाड असा माणूस आणि त्याच्या मागे तीन अशी मुलं होती का जोडला, म्हणजे चार जण इकडून होते का, इकडून गेली का तुम्ही? तुम्ही बघितले का? फक्त हे विचारायचं, बाकी काय नाही साधू महाराज.
बम बम भोले अलख निरंजन. हा हा, मी इकडे येण्याच्या पूर्वी इकडे तो एक धिप्पाड असा एक माणूस होता आणि त्याच्या तीन छोटी छोटी मुलं होती. ते चार जण या जंगलाच्या बाजूला कुठेतरी गेले आसपास, मी बघितलं त्यांना जंगलाच्या बाजूला गेले. तुम्ही एक काम करा, त्या बाजूला जा. आणि काय आहे मिशन तुमचं, काय आहे मला पण सांगा.
आमचं एकच मिशन आहे साधू बाबा, आलूपंगा.
आलू पोंगा कसलं मिशन आहे तुमचं, काय मला समजलं नाही.
साधू महाराज, तो आलूपंगा आहे ना, ते गावांचा स्वतःला बाई समजते, दादागिरी करते, जाम छपरी आहे ना, कपटी आहे जाम तो. त्याने आमची दोघांची दोस्ती तोडायचा मोठा प्लॅन रचला, पण आम्ही त्याच्यामध्ये तो सफल नाही झाला. पण त्याला माहिती पडलं की जीवन आणि झापरूला माहिती पडलं ये, म्हणून ते माझा पिछा करते, पण तो पळून गेला, पण त्याचा आम्ही शोध घेतो.
असं आहे का? हो हो, असं आहे ना. मग एक काम करा, तुमचे अवश्य काम होईल. हा साधू महाराजा आशीर्वाद आहे तुम्हाला. नाही बिंदास त्याला पकडा, त्याची पक्की धुलाई करा. अशा माणसाला अजिबात सोडायचं नाही.
हा हा साधू महाराज.
चालेल, मी आता माझ्या भक्तीमध्ये लीन होतो. अलख निरंजन, बम बम भोले, हर हर महादेव, शिवशंकर. चल जीवन दादा ना झापू दादा, लवकर चला, पटापट चला, नाही तर ते इकडं लपून ते नाच त्या काटा काढू म्हणजे काटा असं काढू म्हणजे हो बस दिला. आज मिशन आपलं कंप्लीट करावाच म्हणजे आलू पोंगा मिशन कंप्लीट करावायस. साधू महाराज आपला हांगिले नाही बाजूला गेले, चल लवकर.
नमस्कार फॉरेस्टर ऑफिस पोलीस साहेब, कसे आहात तुम्ही? हा, तुम्ही बरेच दिसत निघलं चुलबुल पांडे सर.
हो हो, सध्या म्हणजे जंगलात ड्युटी लागली मी. जंगलात कसं शिकारी वगैरे येतात ना, प्राण्यांची शिकार करण्यासाठी, त्याचा बंदोबस्त करण्यासाठी मी ड्युटी लागली. तर तुम्ही या जंगलात काय करत होता? अशा जंगलात फिरू नका. जंगलात माहिती आहे का वाघ सिंह किती मोठे मोठे भयानक प्राणी आहेत, जान जनावर आहेत, त्यासाठी असं फिरू नका. काय काम पडले जंगलात साईडला का आले बरं तुम्ही? फॉरेस्टर साहेब, चिलबुल पांडेजी, तुम्हाला एक विचारू का? इकडे ना तो आलू पोंगा आणि त्याची गँग दिसली का तुम्हाला कुठे? त्यांना आम्ही शोध घेत चाललो. आम्ही त्यांच्या मिशनवर आहे. त्यांना असं थोडं आमच्या जीवनात जरा त्यांनी फॉल्ट करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे म्हणजे त्यांनी आमची दोस्ती तोडण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी मोठा प्लॅन रचला होता. तर त्याला आम्ही पकडणार आणि धुलाई करणार. त्यासाठी आम्ही त्याला शोधतो.
अरे मूर्खांनो, अशी फालतूगिरी करू नका. ते पोलिसांचं काम आहे, कानूनचं काम आहे ते धुलाई करायची. तुम्ही धुलाई करू नका आणि तुम्हाला मग शिक्षा होणार माहिती आहे का? अशी धुलाई नको करू. काय केलं त्यांनी, काय केलं मला मला सांगा, सविस्तरपणे सांगा तुम्ही काय केलं त्याने नक्की. म्हणजे तुमचं कसं, तुम्ही आता बोलले ते म्हणजे काय दुसरी तोडण्याचा प्रयत्न केला का त्याने, असं प्लॅन केला का त्याने? हो हो, त्याचं मग काही ना काही ना असं म्हणजे तुम्ही तुमच्या मी तुम्हाला सवलत देतो, तुम्ही बरोबर तू जरा गावात भाई बनायला लागतो जरा माहिती तो आलू पंगा.
धन्यवाद पोलीस साहेब, तुमचं सहकार्य आहे आता आम्हाला बरं वाटतं जरा तुमचं सहकार्य आहे तर. मी छोटासा प्यारासा नानाचा बच्चा हो, पण तुमचं सहकार्य मला ऐकून मला बरं वाटलं.
हे सर्व ठीक आहे का तुमचं? म्हणजे असं दोस्ती तोडण्याचा त्यांनी प्लॅन रचला का? ओके, त्याला आपण शिक्षा झालीच पाहिजेत. अशी त्यांनी म्हणजे तुम्हाला फसवणूक करण्याचा प्रयत्न केला का? म्हणजे चुकूमुक करून तुमची दोस्ती तोडण्याचा प्रयत्न केला का? असे चेले पटून त्याचे? हो हो, मग ते ठीक आहे. आता एक काम करा तुम्ही, माझं काही मदत लागेल तर सांगा मला, मी तुम्हाला बिलकुल मदत करेन. तुमच्या या आलूपंगा विषयामध्ये नक्की साथ देईन मी.
नका नका, thank you साहेब, तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद तुम्हाला. आम्हाला तसं काय म्हणजे तुमची मदत नाही पाहिजे, आम्ही आमच्या रीतीने बरोबर कार्यक्रम करू त्याचा काय करायचं ते. पण तुम्ही इकडून जरा बघितलं कुठे जाताना या जंगलाच्या आसपास कुठे दिसलं का तुम्हाला ते आलूपंगा त्याची तीनची चिल्लर गँग?
सॉरी जीवन झाबरू, मला नाही दिसले कुठे ते, आसपास कुठे नाही दिसले, बहुतेक या ठिकाणी ते आलेच नाही. कुठे गेले काय काय माहिती नाही मला, म्हणजे कुठे दिसलेच नाही मला. आता कुठे गेले असतील आता की तुम्ही कुठे शोधणार त्यांना? कुठे तर लपून बसले असते, पण या बाजूला नाही, ते गावाच्या आसपास कुठे तरी असतील. तुम्ही शोधा त्यांना, तिकडे शोधा, इकडे शोधून काहीच फायदा नाही. तिथे भित्री आहेत, वाघसिंहाचा आवाज ऐकला तर पळून जातात ते.
ठीक आहे ठीक आहे साहेब, तुम्ही नाही बघितलं ना, तुमचं धन्यवाद तुमच्या सहकार्य करते. आम्ही त्याला शोधून राहणारच, म्हणजे शोधून राहणारच.
ठीक आहे ठीक आहे, तुमच्या मिशनमध्ये मला ऑल the best. काय मदत लागली तुम्हाला बिलकुल फोन करा, मी लगेच हजर होईन.
ओके ओके साहेब, धन्यवाद. आमचं मिशन आम्हीच पूर्ण करणार, बरोबर करणार आम्ही.
चालेल, ठीक आहे ठीक आहे, बेस्ट ऑफ लक. जा लवकर जा, इकडे इकडे जास्त थांबू नका. मी होतो म्हणून दुसरं कोण पोस्ट ऑफिसर तुम्हाला पकडलं असतं माहिती आहे, जंगलात काय करायला शिकार वगैरे काय करायला का असं समजा पकडलं असतं.
अरे देवलाल बिवड्या आवडीवरती सगळं पडला बिडला तर आड फिडत तू निलोतीन साहेब. अरे हो सरपंच साहेब, काय घेतले का मी? मी व्यवस्थित बसलो ना वरती, काय अडचण आहे का तुम्हाला? अरे माना करण्या अडचण नाही मिळलं. आमच्या वाडीन जरा काम आहे, गवत काढवा येईल का तू गवत काढवायला? 200 रुपये दिवस देईन तुला. ये ना ये ना, जमते जमते, मग येतो आपण. मला दोन टाइम दारू पण लागेल हा. अरे तुला एक गोष्ट सांगू का? आपलं जीवन झापरू आपले मिशनवर गेल्यानंतर आलू पोंगाला पकडा गेले, सापडला का आलू पोंगा? ते काय धुलाई करणार गेले नाही काय ऐकले मी खरं काय हे?
अरे ते जीवन झाबरूला काही आलूपोंगा सापडणार आहे का? तो आलूपोंगा बघा डेंजर आहे, चॅप्टर माणूस आहे तो. अरे दपून बोलायचा पत्त्याने लागणार. अरे तू का जीवन झाबरूला कमी समजते का? गावाचा लीडर आणते समजणार साधा माणसं नाही गावांची, खतरनाक माणूस ते नक्की त्याला सापडतील बघ ना, ते धुलाई नक्की करील बघ तो. अरे तो कडं भलेल त्या पत्त्यानी कडं शोधतील त्याला. चल ते जगळ जाऊ दे, ते जाबरून जीवन ते कामपत्ते करतील. तुम्ही चला मा वाडगीन गवत कडवाला उतर खाली.
अरे आलू पोंगा बॉस, तू तर बोलाल तर तू घाबरत नाही कोणला, कोणला पण घाबरत नाही. मग तू क्या पडला ते जीवन जाबरू हे याला बघून आपण वाटा जपतो तटा जपतो, काय फायदा मग तू एवढा फडावून?
अरे तो कोण आपली ना तो तुला समजलं ना, महापुढे जास्ती बोलवानी. मुद्दाम मी चाल केली त्याला, हे दमू दे दमू दे थकू दे त्याला, हे पलापल करू दे ते जरा, तो त्याला समजल या आलू मग काय चीज आहे ती. अरे मी खपा घाबरे त्याला दोघाला हे एक एक हात उडून देईन मी.
या लय घाबरा आहे रे हे. मग काय हे, आम काय खावा पिवा घालते ना, मग ठेवावं लागतं या जोडीला. ए, इला तर काय कामाने नाही असं ते फडावून सा पोकल आहे. हा, मोठा वासाना पोकल बांबू ही परिस्थिती आहे.
हे खोटं वाल्या काय बोलतो रे मनुष्य मनानं, हा खोटं उसको सगळी तुझी वरली ती उसको खोटं डोक्याची ती माझूला रेवायला ना नीट रेवा, समजलं ना, नाटक नाही पाहिजे.
बस का बस.
अरे माना पकडा करते या करताना. अरे तुमच्या आईला रे जीवन झाबरू, अरे मसलून टाकी नाही की दोघाला पायाखाली तुडवीन डायरेक्ट. ह्याला माना पकडा वेडी चालले हे करतात तुमच्या आता मिळेल तेव्हा ना मी. अरे मी ते समोर आता जाऊ शकते, समजलं ना तुम्हाला काय वाटतं तिला? मी साधा सुद्धा माणूस नाही मिळत, भयानक माणूस आहे, भयानक भयानक माणूस आहे मी.
अरे आम्ही बारकी म्हणून दबतो, पण तू मग असं दिफड आहे, मजबूत आहे, मग जसं ना जाऊ ना त्यासमोर काय हुआ ते होय बीज काय एवढा तू सांगते ना मसलून टाकीन नीट करेन मसल ना बस.
अरे तुमच्या आईला ती त्या कापडाची कोंबडी खाऊन टाकेन तुमची, समजले ना? नीट नीट रे तुम्ही इसममध्ये राहा, समजलं ना? बॉसच्या पुढे जास्ती बोलवा नाही. हा तुम्हाला खावा पिवायला ना तुम्ही माझा का तुमचे, हा भेंडी चालेल तो.
अरे आलू मग बस, तर ते तुम्ही जीवन आपल्याला साधं नको समजू, ते नक्की आपला शोधतील, शोध बरंच शोध चालवेल ते कडकडा माहिती का, ते शोधून काढतीनच. त्याला माहिती आहे आपण गावात असाव त्याला. अरे ती पक्की खतरनाक तुम्ही आपला प्लॅन फेल झाला रे. आपली जास्ती दोस्ती तुटले ना तर खरी मजा आली, मस्त मजा आली, जाम खूप पार्टी केली आपण.
अरे तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, आला पकडू दे ना, पकडला तर काय करणार यार. बघ बस काय मसलं त्याला दोघाला, समजलं का? तुम्ही टेन्शन घेऊ नका. बघू आता काय आपण आता एक काम करू, आपण मुद्दा आता काय तर करू, म्हणजे त्याला दिखलं पाहिजे आपण हे आपण जवळपास कुठे जाऊ, म्हणजे येणार येऊ दे त्याला, येऊ दे शोधित शोधित त्या काढते काटा बरोबर.
हा हा बॉस, एक जागा आहे मस्त की, एक पलीकडे मस्त की जागा आहे, ते तिकडे थांबू काय आजूबाजू लोक कोण ना कोण ते नबल दिखतील आणि ते येतील शोधित. आपण बरोबर घेऊ त्याला बरोबर, आपण चार जण आहो ना ते दोघं बरोबर फिट करू काम.
वा वा मा तिघे तुम्ही खरंच चिकच तिला ना आई मध्ये ताई मध्ये म्हणा, बरोबर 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 करू. हा आपला प्लॅन फेल नाही झाला ना, आपण त्याला पेटवा प्लॅन बरोबर करू. चला आता तिथे होत नाही काय होतं बघा तुम्ही, माहिती नाही होते जीवन जागृती नाही होते. चला आपण.
Audio Jungle.